श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपलं कर्म आपल्याकडं फिरून कसं येतं तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. त्याच्यासाठी एक कथा आज आपण ऐकणार आहोत. एक भिकारी होता. तो रोज दारोदारी जाऊन भीक मागायचा. कुणी काही दिले तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वाद देऊन तो निघून जायचा. एका सावकाराच्या दारात जाऊन तो रोज भिक्षा मागायचा. पण सावकार मात्र त्याला बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर, तू काम का करत नाहीस? आयुष्यभर फक्त भीक मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुझ्या पापाला क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला, कारण त्याला त्याच्या धंद्यात तोटा झाला असावा. पण तो भिकारी त्याचवेळी भीक मागायला त्या सावकाराच्या दारात आला आणि सावकाराने त्याला रागाच्या भरात दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले, तरीही तो देव तुझी पापे क्षमा करो असे म्हणून निघून गेला. सावकार रागावून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना का केली? या मागं काय रहस्य आहे बरं, हे आपल्याला कळायलाच हवं. आणि असं म्हणून तो त्या भिकाऱ्याच्या मागं जाऊ लागला. भिकारी कुठे जरी गेला तरी तो सावकार त्याच्या पाठीमागं जायचा. आणि भिकारी कोणी भिक्षा दिली किंवा कोणी मारलं, अपमानित केलं, शिवीगाळ केली, पण भिकारी एवढेच बोलायचा की देव तुमची सारे पापो क्षमा करो. म्हणजे तो त्यांना शिवेगाळ करायचा नाही किंवा वाईट अभद्र काही बोलत नव्हता. तो फक्त काय म्हणायचा तर देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकारसुद्धा त्याच्या मागं जायला निघाला, कारण सावकार दिवसभर त्या भिकाऱ्याच्याच मागं फिरत होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर त्याची बायको म्हणजे ती म्हातारी ही झोपली होती. ती म्हातारी म्हणजेच भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी भाकरी होती. ती पाहताच म्हणाली, अहो तुम्हाला आज एवढेच मिळाले का? आणि तुमचे हे डोकं कोणी फोडले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो मला आज एवढंच मिळालं आहे. कुणी काही दिलं नाही, सगळ्यांनी फक्त शिव्या दिल्या. एका सावकाराने तर मला दगड फेकला, त्यामुळे हे माझं डोकं फुटलं आणि त्याच्या डोक्यातून रक्त हे वाहत होतं. तर तो भिकारी पुन्हा म्हणाला, अगं तुला माहीत आहे ना, हे सर्व माझ्या पापाचं फळ आहे, म्हणजे हे सर्व माझ्या कर्माचं फळ आहे. तुला आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो? काही वर्षापूर्वी आपल्याकडं काय नव्हतं, आपल्याकडं सर्व होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. एका आंधळा भिकारी आपल्या घरी आला होता, तो आठवला का? तर बाईच्या डोळ्यात त्या अश्रू आलं आणि ती म्हणाली, हो, तो आंधळा भिकारी आपल्या घरी आला होता, तो त्याला मी कसं विसरेल? तो भिकारी, त्या भिकाऱ्याची आपण किती चेष्टा केली, त्याची किती मस्करी केली. त्याने ज्यावेळेस भाकरी मागितली त्यावेळी भाकरीच्या जागी त्याला मी कोरे कागद दिले. आपण त्याचा किती अपमान केला, त्याला आपण किती मारायचो, कधी कधी ढकलायचो, अशी ती म्हातारी त्या म्हाताऱ्याला म्हणजेच भिकाऱ्याला म्हणाली. हे त्यांना सर्व आठवत होतं. आपलं किती छान होतं ना, आपण त्यावेळेस त्या अंधाऱ्या म्हाताऱ्याची चेष्टा केली, त्याला रस्ता दाखवला नाही किंवा त्याला कुठं आपण काहीच दिलं नाही. तो भाकरी मागायचा तेव्हासुद्धा आपण त्याला भाकरी दिली नाही, फक्त आपण त्याला शिव्या दिल्या. एकदा त्याला आपण वाटी फेकून मारली, ते आठवते का? तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचं, देव तुझ्या पापाचा हिशोब नक्कीच घेईल, मी नाही. कारण तो म्हणायचा, देव तुला बघून घेईन, माझ्या हातात काही नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत, आपण तो शाप आज भोगतो, त्या शापामुळेच आपली ही अवस्था आहे. म्हणूनच मी कुणाला शाप देत नाही, कारण त्या शापामुळं आपली ही अवस्था आहे. आणि मला वाटतं की दुसऱ्याचं आपल्यासारखं होऊ नये. आपली परिस्थितीला आपण जबाबदार आहोत. माझ्यावर किंवा माझ्यावर कोणी त्रास केला, त्रास झाला तर मी माझ्या ओठाने फक्त त्यांना आशीर्वाद देतो, कारण असे दिवस दुसऱ्यावर येऊ नये. असं म्हणतात की दुसऱ्या दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये, म्हणून मी कोणाला शाप देत नाही. त्यांना असंच म्हणतो की देव तुझं भलं करो. दुसऱ्याला आपण काही वाईट बोलायचं नाही, कारण माझ्यावर अन्याय झाला आहे, कारण तो अन्याय माझ्यामुळं झाला आहे. मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यासाठी सुद्धा देवाकडे चांगलंच मागतो. त्याचं कारण हेच आहे. तुला माहीत आहे ना, आपण कोणते पाप करत आहोत, आपण कोणते दुःख भोगत आहोत, तर दुसऱ्यांनीसुद्धा ते भोगू नये असं मला वाटतं. माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतो, म्हणून देव तुमचं भलं करो असं आशीर्वाद मी त्यांना देत असतो. मग त्यांनी मला कितीही त्रास दिला, शिव्या दिल्या, डोकं फोडलं तरी पण त्यांना मी फक्त आशीर्वाद देतो, शाप देत नाही. हे सर्व सावकार चुपचुप ऐकत होता. त्याला सर्व समजले. ती म्हातारी बाई आणि म्हातारं त्यांनी ती अर्धी भाकरी खाल्ली आणि ते तिथंच झोपले, कारण परमेश्वराचा महिमा म्हणजे त्यांनाच माहीत. दुसऱ्या दिवशी परत तो भिकारी सावकाराच्या घरी गेला, भीक मागायला गेला. तेव्हा सावकाराने त्यांना दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवली होती. आणि तेव्हा जो भिकारी भीक मागायला तिथं गेला तर त्याने ती भाकरी आणि भाजी हसतमुख त्या भिकाऱ्याला दिली आणि त्यांची क्षमा मागली. म्हटले, बाबा चूक झाली, आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जा.
तुम्हाला आणखीही काही गरज लागली तर तुम्ही नक्कीच मला मागू शकता. तुम्ही उपाशी कधीही झोपू नका. तेव्हा तो भिकारी म्हणाला, देव तुमचे भलं करो, आणि तो निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण हे देव सगळं माणसाच्या कर्मानुसारच करत असतो. आता इथं पाहायला गेलं तर देवाने काय केलं आहे का, तर काहीच नाही. इथं तो भिकाऱ्याला शाप त्या माणसाने म्हणजे माणसानेच दिले आणि माणसाच्या कर्मानुसारच तो शाप भेटला आहे. म्हणून फक्त देव इथं करता करवित आहे. म्हणजे फक्त आपण चांगले कर्म करा. कर्माची हिशोबा म्हणजे कर्माचा हिशोब कधीच चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रीत करीत नाही. कुणालाही कमी लेखू नका, कोणाची टर उडू नका, कोणाची टिंगल करू नका, कोणाच्या गरिबीवरती हसू नका, कोणाला टोचून बोलू नका, कधी कुणाचं पान उतारा तुम्ही करू नका. कारण नियतीचा पलटवार कधी होईल आणि कसा होईल हे कोणालाही सांगता येत नाही. त्यामुळे कर्म चांगले करा, फळाची अपेक्षा तुम्ही करू नका. कर्माचा हिशोब कुणालाही चुकता करता आला नाही, त्यामुळे कर्म चांगले ठेवा. इथं माणूसच आपल्याला शाप देतो, त्यामुळं आपलं कर्म चांगले ठेवा, इतरांना दुखू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण नक्कीच घ्या.